आम्ही अंधार केलाय कारण की ते बघा, आता मी फ्लॅश लावतो.
असं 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 असं
हां, थांबायला बंद करतो. आम्ही जरा कॅमेरा टेस्ट करतोय. सध्या आम्ही मस्तपैकी movienight आहे, सध्या movienight चालू आहे आमची मस्तपैकी. तिथं पिक्चर लावले. आता मुंजा आलाय ना डिझनी हॉटस्टारवरती.
त्याच्यावर होत नाही का?
तर डिझनी हॉटस्टारमध्ये आता आम्ही मुंजा बघणार आहे ना, म्हणून आम्ही सगळेजण आता एकत्र जमतोय. आता आम्ही दोघं जमलोय. आता मम्मी येईपर्यंत आम्ही अजून पिक्चर एक्सप्लोअर करतोय. अजून दोन तीन पिक्चर आम्ही एक्सप्लोअर करतोय प्राईम व्हिडिओवरती. आता मम्मी आधी एकदाची मुंजा बघायला सुरुवात करायची आहे. मी कोणत्याही चॅनलवर प्रमोशन करत नाहीये. प्रो मोड आहे, मग माझा पाहिजे असं प्रो मोडमध्ये. आता फ्लॅश लाईट बंद आहे. हे बघा, हे यांच्या मोबाईल म्हणजे माझ्या जुन्या मोबाईल कॅमेरा टेस्ट करतायत. मी माझ्यातून तर रेकॉर्डच करतोय. चला आता पिक्चर बघतो मस्त. मित्रांनो, सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. लय खतरनाक होता म्हणजे, लय मजा आली. गुलाबजाम, अजून काय अजून काय बरं ते, हा ते आग लावली झाडाला, ते खतरनाक एक ती काठी काढली, छोड से छोड.
चला मुलं यायची आता वेळ झालेली आहे, बारा वाजलेले आहेत.
चला बाबा, मला जागा जायचं. काल सगळा खतरनाक एक्सपिरियन्स आहे माझ्याकडं, त्यामुळं मी जागा राहणार नाही अजिबात. काल सकाळी, हा काल सकाळीच सा चारला उठलो अभ्यास करायला. उठलो इथे बघा, मी इथं बघा, मी ही खुर्ची घेऊन मी इथं बसलेलो अभ्यास करत. खिडकी एवढी उघडी होती आणि ही गाठ मी त्या काल सकाळी चार वाजता बांधलेली, तर तशीच्या तशीच आहे. खिडकी एवढी उघडी होती, लय हवा सुटलेली. मी इथं बसलेलो अभ्यास करत. खरं सांगतो मित्रांनो, अभ्यास करत बसलेलो, हवा हवा होती, पण अचानक कुत्री भुकायला लागली, मग रडायला लागली, मग आवाज थांबला. मी तर लेकरा जाऊ तर बाबा, कुत्री झोपणार काय असं वगैरे म्हणून भुकत असतो. थांबा जरा, मला आधी जाऊ द्या, पहिला मी जाणार, नंतर बाकीच्यांनी या.
कॅमेरा हलवू नको.
थांबा तुम्ही. हा, तर मग मी गेलो तिथून उठलो आणि तिथून आलो. मी तिथं बसून राहिलो. मी विचार केला खंबीर राहिलो. बोललो
बसलं कोणी तर झाला कल्याण.
मी तर मानतो हा बाबा आहे, मी मानतो भूत आहेत. तर मला घरी जाणवायला लागले, मी बोललो काहीतरी असेल इथं आसपास, म्हणून तसं भुकत असतील कुत्री. परत सुरू झाली. तर मी बाहेर बसलो, मग अचानक हवा, कुत्री भुकायची रडायची बंद झाली.
मस्ती नाही, सिरियसली बोलते. तर बंद झाली. मी बोललो चांगलं आहे ना, उठलो नाही बरं झालं, मी खंबीर राहिलो तो उठलो नाही. हां, मग थोड्या वेळानंतर डायरेक्ट रडायला लागली कुत्री, जोरात कुत्री कुत्री रडायला लागली आणि जोर एकदम फटकन हवा आली एकदम जोरात. मी घाबरलो. मी बोललो आपला आपला जान प्यारी आहे आपलं को, आपले कुणी आपल्याला झपाटलं नाही पाहिजे, परत झपाटलं तर इथून गाणगापूरला जावं लागेल, तेवढी ताकद नाही आपल्यात, पेपर आहेत आपल्या बोर्डाचे. मग मी काय विचार केला की गप्पा आतमध्ये जातो, झोपून घेतो, तासभरानंतर पहाट सकाळ होईल तेव्हा उठता येईल. मध्ये एवढंच. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, bye.